नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारने जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, त्याच पॅकेजमध्ये राज्य सरकारने शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादे मर्यादेपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त तीस हजार रुपये हे अनुदान मंजूर केलं होतं आणि सोमवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा होणार अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजेच शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मग मित्रांनो, आता हे रब्बीचं अनुदान तीस हजार रुपयापर्यंत जे सरकारने मंजूर केलं आहे ते कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, हे काम आता हे पैसे मिळवण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून हे रब्बीचे वाटपाचा अपडेट तुम्हाला संपूर्ण कळेल. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जे पॅकेज जाहीर केलंय त्या पॅकेज मध्येच जवळपास शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच जास्तीत जास्त तीस हजार रुपयापर्यंतची मदत सरकार देणार असं सरकारने घोषणा केली आणि येणाऱ्या सोमवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये याचं वितरण होणार आहे. आता याच्यामध्ये आपण पाहतोय मराठवाड्यातले आठही जिल्हे, ज्याच्यामध्ये हिंगोली आहे, नांदेड आहे, परभणी आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, बीड आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, या सगळ्या मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे राज्य शासनाने रब्बीचं जे अनुदान मंजूर केलेलं आहे ते सोमवारी या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय विदर्भातल्या पाचही जिल्ह्यामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, या विदर्भातल्या पाच जिल्ह्यामध्ये आणि पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यामध्ये हे अनुदान मिळणार आहे. याचबरोबर सर्वाधिक नुकसानग्रस्त झालेले जिल्हे त्याच्यामध्ये आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान आहे, जालना आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, परभणी जिल्हा आहे पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसानग्रस्त झालेला जिल्हा. त्याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा या साऱ्या बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी सरकार आता दहा हजार रुपये, कमीत कमी दहा हजार, जास्तीत जास्त तीस हजार रुपये देणार असं घोषणा केली होती आणि सोमवारपासून हे पैसे वाटप होणार. आता जवळपास कोण्या कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे वाटप होणार याच्यामध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यातील त्र्याण्णव मंडळातील शेतकऱ्यांना याचं वाटप होणार, हिंगोली जिल्ह्यातल्या पाचही तालुक्यातील शेतकऱ्यांना वाटप होणार. त्यानंतर असं एकंदरीत राज्य सरकारने नऊ तारखेला आणि दहा तारखेला, नऊ ऑक्टोबर किंवा दहा ऑक्टोबर रोजी एक दोन वेगवेगळे महत्वाचे जी आर आणि महत्वाचे शासन निर्णय काढले होते आणि त्याच्यामध्ये असा स्पष्टपणे उल्लेख केला होता की या तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त या शेतकऱ्यांना ही निविष्ट अनुदान किंवा त्यांना सवलती लागू करण्याबाबतचा निर्णय जी आर काढला होता. एकंदरीत शेवटचा जो जी आर काढला होता दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, त्या दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या जी आर नुसार जवळपास एकंदरीत राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तीनशे सत्तेचाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदानाचं जे वाटप आहे ते होणार आहे अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुमच्या जवळचे कृषी सहाय्यक असतील त्यांना तुम्ही भेटा, त्यांना भेटून तुमच्या या रब्बीच्या अनुदान संदर्भामध्ये चर्चा करा. त्यानंतर तुम्हाला एक डॉक्युमेंट द्यावे, त्यांना काही डॉक्युमेंट जे कागदपत्र ते जे सांगतील ते द्यावे लागते. तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं बँक पासबुक असेल, तुमचं फार्मर आयडी असेल, हे तुम्हाला द्यायचं आहे. त्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाहीत. सगळ्यात महत्वाचं डॉक्युमेंट आता बनलेलं आहे तुमचं फार्मर आयडी, म्हणजे तुमच्या शेतीचं ओळखपत्र म्हणजे तुमचं फार्मर आयडी. त्यामुळे ॲग्रीस्टॅक अंतर्गत तुम्ही जर फार्मर आयडी अद्यापही काढलेला नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फार्मर आयडी काढून घ्या. फार्मर आयडी शिवाय तुम्हाला हे रब्बीचं अनुदान मिळणार नाही. आणि जर फार्मर आयडी तुमच्याकडे नसेल, यादीला यादीला नाव असेल तर तुम्ही काय करायचे, तुम्हाला केवायसी करायचे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही त्यांना केवायसी करणं गरजेचं आहे. आपला व्हीके नंबर घेऊन केवायसी करा. परंतु आपण पाहतोय दिवाळी पूर्वी सरकार सांगत होतं की हे पैसे जमा होणार, परंतु आता दिवाळी जवळ आलेली आहे, त्यामुळे येणाऱ्या सोमवारीच हे संपूर्ण अनुदान वाटप होईल अशी सुद्धा माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण पाहतो याच्या व्यतिरिक्त सरकारने डबल काल काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचा एक महत्वाचा जी आर काढला. काल सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्वाचा सरकारने जी आर काढला आणि या जी आर मध्ये आपण पाहतोय सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एक हजार तीनशे छप्पन्न कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आणि ही भरपाई जी आहे सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना डबल मिळणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे जून जुलै ऑगस्ट पर्यंत नुकसान झालं, त्यानंतर पुन्हा सप्टेंबर मध्ये नुकसान झाल्यामुळे डबल ही नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण सात जिल्हे कोणते ते बघूया. याच्यामध्ये पहिला विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभागातला पहिला जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या नुकसानीपोटी जवळपास आठ लाख सहा हजार पाचशे तेरा शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख रुपयाचा निधी राज्य सरकारने कालच्या महत्वाच्या जी आरच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे आणि हा निधी येणाऱ्या सोमवारपासून वाटप होणार आहे अशी माहिती सध्या दिलेली आहे. त्यानंतर आपण पाहतो मित्रांनो दुसरा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये नुकसान झाल्यामुळे चार लाख चार हजार सहाशे छप्पन शेतकऱ्यांना पात्र केलं आहे. या शेतकऱ्यांना दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे कालच्या जी आरच्या माध्यमातून. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळे चार लाख पंधरा हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे. या शेतकऱ्यांना एकंदरीत दोनशे दोन कोटी अडतीस लाख रुपयाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे.
त्यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. नुकसान झाल्यामुळे हा परभणीचा प्रस्ताव छत्रपती संभाजीनगर विभागाच्या माध्यमातून पाठवण्यात आला. त्यानंतर परभणीमध्ये हा प्रस्ताव परभणी जिल्ह्याचा काल प्रस्ताव मंजूर केला. त्यानंतर चार लाख एकोणचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना पात्र केलं. या शेतकऱ्यांना तब्बल दोनशे पंचेचाळीस कोटी चौसष्ट लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. याच्या अगोदर एकशे अठ्ठावीस कोटी रुपये मंजूर केला होता आणि तो वाटपही झाला, परंतु हा निधी आज जे कालच्या जी आरच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे तो लवकरच शेतकऱ्यांना खात्यात शेतकऱ्यांच्या खात्यात मिळेल अशी सुद्धा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून दिलेली आहे. यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्यामुळे या शेतकऱ्यांचा जी आर काल मंजूर केलेला आहे. त्यानंतर ते त्र्याऐंशी हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे. या शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी बावन्न लाख रुपये मंजूर केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय नांदेड जिल्ह्यामध्ये याच्या अगोदरही जवळपास साडेपाचशे कोटी रुपये निधी मंजूर केला होता सात सात लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना काहीतरी, आणि त्याचं वितरण सुद्धा बरंच सारं झालेलं आहे. आणि उर्वरित वितरण आणि हे अठ्ठावीस कोटीचं वितरण हे सुद्धा पुढच्या दोन दिवसामध्ये होईल अशी माहिती दिलेली आहे. आता हे झालं छत्रपती संभाजीनगर विभागातलं. आता पाहतोय पुणे विभाग. मित्रांनो पुणे विभागातला पहिला जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडात नुकसान झालं होतं. अकरा हजार तीनशे शेतकऱ्यांना पात्र केलेला आहे. अकरा हजार एकशे तेरा शेतकऱ्यांना पात्र केलं आहे. या शेतकऱ्यांना सहा कोटी एकोणतीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. त्यानंतर पाहतोय कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळे पाच हजार आठशे सात शेतकऱ्यांना पात्र केलं आहे. ते याच्यामध्ये तीन कोटी अठरा लाख रुपये मंजूर केलेले आहेत. म्हणजे हे एकूण सात जिल्हे, या सात जिल्ह्यामध्ये याच्या अगोदरही नुकसान भरपाई सरकारने मंजूर केली होती, परंतु हे अतिरिक्तचा जो अतिरिक्त जे नुकसान झालेलं आहे किंवा डबल जे नुकसान झालेलं आहे सततच्या पावसाचा अंदाज अनुदान ज्याला आपण म्हणतो त्या प्रकारे ही नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना मंजूर केलेलं आहे. एकूण सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छप्पन कोटी रुपये मंजूर केले आहेत. एकवीस लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याण्णव शेतकरी याच्यामध्ये पात्र आहेत. पंधरा लाख सोळा हजार सहाशे एक्क्याऐंशी हेक्टर या क्षेत्रासाठी मदत वितरणासाठी शासनाची मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे ॲग्रीस्टॅक अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी ची नोंदणी केली आहे, ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खाते लिंक आहे, त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी द्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे या निधीचं वितरण होणार आहे. फार्मर आयडी नसणाऱ्या शेतकऱ्यांना केवायसी करावी लागणार आहे. मयत झालेल्या शेत मयत झालेल्या व्यक्तींच्या वारसांना किंवा पशुधनाच्या नुकसानीची मदत त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्हा स्तरावरून मिळणार आहे. आणि ही जी मदत आहे एनडीआरएफच्या निकषानुसार दोन हेक्टर पर्यंत मिळणार आहे अशी माहिती दिली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जी आकडेवारी आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.